कल्याणमध्ये प्रवचनकाराच्या विरोधात बलात्काराचा गुन्हा दाखल, पोलिसांकडून पुढील तपास सुरू. कल्याणमध्ये एका प्रवचनकारावर एका महिलेने बलात्काराचा गुन्हा दाखल केलाय. निलेश महाजन असं या प्रवचनकाराचं नाव असून खडकपाडा पोलिसांनी तपास सुरू केलाय. कल्याण पश्चिमेतील खडकपाडा पोलीस ठाण्याच्या हद्दीत राहणाऱ्या महिलेने निलेश महाजन नावाच्या एका प्रवचनकाराविरोधात खडकपाडा पोलीस स्टेशनमध्ये तक्रार नोंदवली आहे. ती त्यांच्याकडे प्रवचन ऐकण्यास जात होती. निलेश महाजन हा डोंबिवलीत राहतो. पीडित महिला गुरुवारी खडकपाडा पोलीस ठाण्यात आली. तिनं सांगितलं की माझ्यावर प्रवचनकार निलेश महाजन याने वारंवार बलात्कार केला आहे. त्यानं मला लग्नाचं आमिष देखील दाखवलं होतं. खडकपाडा पोलिसांनी प्रवचनकार निलेश महाजन यांच्या विरोधात बलात्काराचा गुन्हा दाखल करत पुढील तपास सुरू केलाय. या घटनेचा तपास खडकपाडा पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक डॉक्टर अमरनाथ वाघमोडे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे.
संदर्भात बलात्काराचा गुन्हा दाखल झाला, नक्की काय प्रकार आहे, कोण आहे?
खडकपाडा पोलीस स्टेशन येथे एक महिलेने काल येऊन तक्रार दाखल केलेली आहे की दोन हजार चौदापासून दोन हजार चोवीसपर्यंत ती प्रवचनकार निलेश महाजन यांच्या संपर्कात होती, त्यांच्या प्रवचन ऐकायला जात होती आणि त्यांनी प्रेमामध्ये पाडून तिचा तिच्यासोबत तीनशे शहात्तरची घटना दाखल झालेली आहे आणि तिच्या तक्रारीप्रमाणे खडकपाडा पोलिसांनी येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला असून तपास चालू आहे.
आरोपी अटक वगैरे आहे का साहेब?
गुन्ह्याची फिर्यादीवरून तपास करून पुढील कारवाई करण्यात येत आहे.
हे प्रवचन को कोण आहे या संदर्भातली काय माहिती सर, कुठे करतात काय?
फिर्यादीच्या फिर्यादीप्रमाणे निलेश महाजन नावाचे व्यक्ती आहेत, ग्रस्त आहेत, त्यांचे प्रवचन ऐकण्याकरिता ही जात होती आणि त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला.
Thank you.